राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण वेगवेगळे विषय घेत असतो. मुलांना ज्या ज्या विषयात अडचण येत असते त्या ती अडचण आपण सोडत असतो. तर आता या मुलांना आपण सांगितलेलं होतं दोन रेषा आणि एक छेदिका. या दोन रेषा आणि एक छेदिकाचा आता आपण थोडक्यात अभ्यास करू. याच्यामध्ये यांना काही समजून सांगितलेलं होतं. आता आपण यांना विचारून बघू की यांना कितपर्यंत यांच्या लक्षात आलेलं आहे. तर आता आपण तुम्हाला कोणाचे नाव सांगायचे आहेत. हां, संगत कोण आहे की आंतरव्युत्क्रम कोण आहे की बाह्य आहे, तर कशी जोडी लागते ते तुम्हाला सांगायचे आहे. रेडी? हां, मी विचारतो. हा एक आहे आणि नंतर आकड्याने हे दुसरा आहे. पहिल्यांदा याचा विचार करून घेऊ, मग त्याचा विचार करूया. सांगा, बी बी आणि डी. हा.
विरुद्ध कोन.
बी आणि डी.
विरुद्ध कोन.
विरुद्ध कोन कसे असतात?
सारखे असतात.
मग आता विरुद्ध कोणाच्या कोणकोणत्या जोड्या आहे?
सी आणि ए, ई आणि जी, एफ आणि एच.
Very good. आता मला सांगा, बी आणि सी हे कोण?
रेषीय कोन.
रेषीय कोणाच्या कोणकोणत्या जोड्या आहेत?
ए आणि डी, बी आणि एफ, एच आणि जी.
हा, व्हेरी गुड. आता हिचे ए आणि ई हे कसे कोणते कोण आहे?
आंतरकोन.
आंतर कोणाच्या कोणत्या दोन जोड्या आहेत?
डी आणि एफ, ए आणि ई.
ए आणि डी आणि ए काय आहे?
आंतरविक्रम कोन.
कोणती पुन्हा दुसरी जोडी?
ए आणि एफ.
हा, आणि सी आणि एच कशाची जोडी आहे?
बाह्य विक्रम कोन.
मग दुसरा बाह्य व्युत्क्रम कोण कोणता?
बी आणि जी.
म्हणजे तुम्ही आंतरकोन सांगितलं, बाह्य व्युत्क्रम कोण सांगितलं, आंतरव्युत्क्रम सांगितलं आणि रेषीय रेषीय कोण सांगितलं, विरुद्ध कोण सांगितलं. आता कोणता कोण राहिला सांगायचा? संगत कोण. संगत कोण बी आणि ई.
संगत कोन.
दुसरा कोणता संगत कोण आहे?
सी आणि एफ, ए आणि एच, डी आणि जी.
Very good. अशा प्रकारे या मुलांनी संगत कोण, बाह्य व्युत्क्रम कोण, आंतरव्युत्क्रम कोण, रेषीय कोण आणि आंतरकोन अशा संपूर्ण जोड्याने सांगितल्या. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरु.